चला प्रश्न क्रमांक चार चार हजार आठशे तेवीस वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय हा कोकण पट्ट्यात आणि विदर्भात भात उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असून हे शेतकरी आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात भाताचे उत्पादन घेऊन पिकवलेले भात नाफेड किंवा आदिवासी विकास महामंडळाचा मार्फत खरेदी विक्री केली जाते अध्यक्ष महोदय या धान पिकाची विक्री करून शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो अध्यक्ष महोदय नाफेड किंवा आदिवासी विकास मंडळातर्फे खरेदी विक्री केलेल्या भाताला क्विंटल मागे पाचशे रुपये बोनस देण्यात येतो पण अध्यक्ष महोदय ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुका हा आदिवासी दुर्गम असल्याने दोन हजार वीस एकवीस मध्ये या भागातील शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणीला अडथळे निर्माण झाल्याने पाचशे शेतकऱ्यांना त्यांचे बोनसचे पैसे मिळाले नाही अध्यक्ष महोदय याबाबत तेथील भात उत्पादक शेतकरी आणि बाकी सर्व शासनाकडे याबाबत पाठपुरावा करत होते अध्यक्ष महोदय माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय की मुरबाड तालुक्यातील या पाचशे शेतकऱ्यांना बोनसचे पैसे देण्याबद्दल विभा... वित्त विभागाने ई फाईल क्रमांक आठ सहा नऊ नऊ सहा आठ अन्वय मंजुरी दिल्याचे खरे आहे का अध्यक्ष महोदय दुसरा माझा प्रश्न आहे की मुरबाड सारख्या आदिवासी दुर्गम भागातील शेतकऱ्यांचे दोन हजार वीस एकवीस पासून रखडलेले बोनसचे पैसे कधीपर्यंत देण्यात येणार आहेत त्याचा निश्चित कालावधी देखील सांगावा अध्यक्ष मध्ये असे माझे हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय सदर पाचशे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सातशे रुपये देणं प्रलंबित आहे ही बाब खरी आहे त्याची कारण थोडक्यात फक्त सांगतो एकतीस मार्चपर्यंत यांनी रजिस्ट्रेशन करणं आणि प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं परंतु त्यावेळेला यांचं रजिस्ट्रेशन त्या मुदतीमध्ये होऊ न शकल्यामुळे त्यांना आपण त्यावेळेस मुदतवाढ दिली होती जवळपास तीन हजार दोनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचे आपण नोंदणी वेळेत झालो होतो ता त्यांना सगळ्यांना पैसे मिळालेले आहेत उर्वरित जे पैसे पाचशे शेतकऱ्यांचे जे बाकी आहेत ते आपण म्हटल्याप्रमाणे वित्त विभागाची त्याला मान्यता मिळालेली आहे सध्या जे प्रकरण आहे जी फाईल आहे ती सीएमओ ला आहे कॅबिनेटच्या मंजुरीच्या कॅबिनेटच्या मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे लवकरच त्याला कॅबिनेटची मंजुरी देऊन एकोणऐंशी लाखाचा निधी हा वर्ग करण्यात येईल प्रश्न क्रमांक पाच